तुम्हाला देखील वजन कमी करायचं आहे? मग वजन कमी करण्यासाठी आयुर्वेद शास्त्र काय सांगतंय हे जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी doctor Amrapali Nikam, doctor Amrapali Ayurved wellness centre. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या जवळच्यांना शेअर करायला विसरू नका. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर आयुर्वेदात शास्त्रात सांगितलेल्या काही गोष्टींचं आहारामध्ये तुम्ही जर पालन केलं तर नक्कीच वजन कमी करण्यास मदत होईल. तर ह्या गोष्टी कुठल्या? तुम्ही जर सकाळी उठल्याबरोबर पाणी पित असाल, ते गरम असू दे किंवा गार असू दे, तर ते पाणी पिणं आधी बंद करा. उषःपान हे पहाटे चार वाजता सांगितलं गेलेलं आहे. जर तुम्ही सूर्योदयानंतर उठत असाल तर ते पाणी पिणं आधी बंद करा. जर तुम्ही कुठलंही धान्य खात असाल, गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ, तर हे धान्य आयुर्वेदानुसार एक वर्ष जुनं असं खाण्यास सांगितलं गेलेलं आहे. किंवा एक वर्ष जुनं धान्य खाणं पॉसिबल नसेल तर तुम्ही हे सगळं धान्य भाजून आणि नंतर शिजवून खाऊ शकता. गहू आणि त्याची पोळी जर करायची असेल तर गहू आधी भाजून घ्यावा, नंतर दळून आणावा आणि त्याचा फुलका करून खावा. जर धान्य भाजून घेतलं आणि नंतर शिजवून खाल्लं तर ते पचण्यास हलकं होतं आणि त्याने वजन देखील वाढत नाही. त्याचप्रमाणे अधेमध्ये जर भूक लागत असेल तर बाहेरून आणलेली पदार्थ किंवा मैद्याची पदार्थ खाण्यापेक्षा तुम्ही ज्वारी साळीच्या लाह्या, पॉपकॉर्न, मक्याच्या लाह्या, कुरमुरे, त्याचप्रमाणे भगर, फुटाणे अशा पदार्थांचा वापर करू शकतात. हे सर्व पदार्थ पचण्यास हलके असतात आणि कितीही जास्त प्रमाणात खाल्ले तरी देखील वजन मात्र त्याने वाढत नाही. वजन कमी करण्यासाठी सकाळचे जेवण नाश्ता न करता दहा वाजता करावे. त्याचप्रमाणे रात्रीचे जेवण हे मात्र संध्याकाळी सहा वाजता करावे. सात वाजेनंतर शक्यतो काहीही खाणेपिणे टाळावे. जर सात वाजेपर्यंत जेवण करणे पॉसिबल झाले नाही तर सात वाजेनंतर जे खाण्याचे पदार्थ आहेत ते कोरडे असावे, ज्यामध्ये पाण्याची मात्रा नाही आहे, म्हणजे ते पचनास हलके होतात आणि रात्री झोप शांत लागते. तसेच वजन कमी करण्यासाठी दिवसभर कोमट पाणी किंवा उष्ण पाण्याचा वापर तुम्ही पिण्यासाठी करू शकता. त्याने उष्ण पाणी जे आहे ते देखील लेखन कार्य करते, म्हणजे शरीरातला मेद धातू किंवा फॅट ज्याला म्हणतो आपण ते कमी होण्यास मदत होते. आहारामध्ये कार्बोहायड्रेट्सचे प्रमाण कमी करून मिनरल्स, प्रोटीन्स, विटामिन्स यांचे प्रमाण वाढवले गेले पाहिजे. तसेच फायबर्सचे प्रमाण देखील वाढवले गेले पाहिजे. कार्बोहायड्रेट्स म्हणजे भाकरी, पोळी, तांदूळ, भात याचे प्रमाण जेवणात कमी करावे. म्हणजे भाकरी किंवा पोळी खाताना ती तळ हाता एवढीच असावी आणि भाजी मात्र जास्त प्रमाणात खावी किंवा डाळ जर असेल तर ती वाटीभर डाळ जेवणात घ्यावी.
म्हणजे तुम्हाला प्रोटीन अधिक प्रमाणात मिळेल आणि कार्बोहायड्रेटचे प्रमाण कमी होईल आणि आपोआपच वजन कमी होण्यास मदत होईल. संध्याकाळी सात वाजेपर्यंत जेवण घेतले आणि सकाळी सात वाजेपर्यंत जो उपवास होतो त्यालाच आपण इंटरमिटंट फास्टिंग असं म्हणू शकतो. हे इंटरमिटंट फास्टिंग केल्याने दिवसभरात तुम्ही जे काही अन्न ग्रहण करता आहात किंवा काही पिता आहात तर ते पचनाला बारा तासांचा कालावधी मिळतो आणि ते अन्न व्यवस्थित पचते, सकाळी पोट साफ होण्यास मदत होते आणि शरीर हलकं राहण्यास मदत मिळते. असंच ग्रंथोक्त आयुर्वेद जाणून घेण्यासाठी doctor Amrapali Ayurved wellness centre या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.